नमस्कार मित्रांनो, मी Eknath Gite पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे रुद्र आणि गौरीचं लग्न आणि हा व्लॉग खूप खास होणार आहे.
लग्नात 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 लग्नात.
चला तर सुरू करूया.
या boy bye, good morning.
Good morning sir.
Good morning, good morning, good morning sir. Finally आपण आलोय आज लग्न घरात. सगळ्यात आधी आपल्याला हा, थांब रे, नंतर का. कसं वाटतंय तुला आज रुद्रगौरीचं लग्न?
छान वाटतंय, पण वाईट वाटतंय कारण गौरीचं लग्न होतं.
ओ my God, तुला कसं वाटतंय? लाजली आहे नवरी, अं, गोरी गौरी होऊन. अं, बाबा, तुम्हाला कसं वाटतंय रुद्रगौरीचं लग्न होणार फायनली?
खूप छान, समाधान आणि महत्त्वाचं म्हणजे एकदाचे ते आमच्यापासून दूर जाणार याचा मोठा आनंद आहे आम्हाला.
ओ my God, बाबा मस्करी करतायत. बरं दादा, तुम्हाला कसं वाटतंय?
आमचं वराड निघालंय लवकरच पर्यंत पोहोचेल इथे.
लंडनला? अच्छा, सॉरी, सॉरी, हा.
आणि म- मला खुशी आहे, खूप आनंद आहे, आनंद आनंद कडे.
चला, गणेश, तुला कसं वाटतंय?
खूप मस्त.
आज तुला दुप्पट काम करायचं, काय म्हणशील?
काम करायचे आज, ब्रायडल मेकअप करायचे सर्वांचे.
नवरदेवाला पण ब्रायडल?
थोडा थोडा ब्लश, लिपस्टिक, थोडा हायलायटर.
कसं वाटतंय मग तुला आज रौनक?
हा, मला छान वाटतंय, पण अं, आता लग्नाचं शूटिंग पटापट आटपून सुट्टी द्या आम्हाला मोठी, म्हणजे जरा बरं वाटेल.
ओ my God, चला चला बघूया आत कोण आहे.
चला ब्रायडल मेकअप.
आणि <clears throat> अशा प्रकारे आत आहेत अ, खूप सारी मंडळी. सॉरी डिस्टर्ब करतो तुम्हाला. काय ओंकार, कसं वाटतं तुला मेकअप करताना?
काय नाही बघा, मस्त.
हा? हे ब्लर करावं व्हिज्युअल्स, एडिटरला सूचना. कसं वाटतं आज फायनली रुद्रगौरीचं लग्न होतंय?
मला आनंद होईल असं वाटतं का तुला?
<laughs> अं, ताई, तुला कसं वाटतंय?
मला खूप आनंद झालाय. मी खूप दिवस वाट बघत होते आणि मला खूप गहिवरायला झालंय.
वा.
खूप मजा करणार आहे.
लग्नवाली वाईब.
लग्न.
दीपाताई, तुम्हाला कसं वाटतंय?
छान, एकदम मस्त.
तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम छान.
सुकन्या?
खूप छान.
एक नंबर. आणि अ, मला विचारतोय मी की मला कसं वाटतंय, तर मला <laughs> मला कोण खूप छान वाटतंय. तसं सुमित खुश नाहीये, पण अम, एकनाथ खूप खुश आहे. मला सकाळपासून लग्नावाली वाईब येते, जसं हॉलमध्ये एंटर झालो मजा आली. आणि बाकीचं मी अपडेट देतच राहील. चलो. अ, ताई, कसं वाटतंय तुम्हाला आज फायनली रुद्रगौरीचं लग्न होतंय?
फायनली आम्ही वेट करत होतो की लग्न कधी होईल कधी होईल. आता फायनली एकदम होपफुली छान लग्न होणार आहे असं आम्हाला वाटतंय. काय?
मला तर खूप सारं काय वाटतंय.
आणि हा, यांनी हे बघा, हे बघा, इकडे बघा या.
गोंधळ नाही घातला.
आणि जर यांनी गोंधळ नाही घातला ना तर शंभर टक्के लग्न होणार.
मला ना नटायला मिळणार आहे म्हणून मला आनंद अ, होतोय.
हा.
आणि अ, गौरी रुद्राचं लग्न होतंय, प्रेक्षकांना ते हवंय. रेवती म्हणून ठीक आहे की रेवती म्हणून आणि सुमित म्हणून आम्हाला वाईट वाटतं,
पण रेवती रिअल लाईफ मध्ये खूप भारी आहे, हा.
Thank you.
धागा मागा मला बघा बघा, मला नट्टापट्टा करायचा आहे. पण प्लॅन लक्षात आहे ना?
हो.
हा, प्लॅन लक्षात ठेवूया. कसं वाटतं तुम्हाला मग आज रुद्र आणि गौरीचं लग्न आहे? खूप छान वाटतंय. हो. आता स्वतःला दाखवा.
उलटा केलाय सर.
ते काय करतोय?
रुद्र सरांची गाडी सजवली जाते लग्नाची.
हा रवी,
गाडी सजवते गाडी
गाडी काय सर, कसं वाटतं मग?
हाल खरा.
वा, म्हणजे त- सगळा लोड कमी झाला ना आज?
काय नाही, अजून नाही, सिक्वेन्स बाकी आहे लग्नाची.
अजून नाही. वू!
रेवती आई पलीकडे, रेवती आई पलीकडे, पलीकडे, पलीकडच्या बाजूला उतरायचं पटकन.
पलीकडे. गाडीतून उतरायचंय.
हा, मग आता इथे काही एक्सप्रेस येत नाही.
आता
आली चंदू शेठ.
चालो चालो.
हा, पिकअप, ओके, पिकअप. हा.
रेडी का? Ready, take ready.
जा सगळे, चला स्माइल करा, चला निघा सगळे, जा आत जा, जा सगळे निघा, जा सगळे निघून जा आत.
तिचा बंदोबस्त केलाच नाही.
सुमित, या गुरुजींसारखा माझे मुहूर्त कधीच टळत नाही. ते अगदी मुहूर्तावर लग्न लावतात आणि मी बघ अगदी त्याच मुहूर्तावर हे लग्न मोडलं.
एकमेकांना लुक स्माइल. रुद्र आणि गौरी एकमेकांकडे बघतायत. तुमचं गौरीकडे लक्ष गेलं वर आणि तिच्याकडे असं की तुझं लग्न मी मोडूनच राहणार, आता बघच तू.
चीअर्स. फायनली आपला प्लॅन सक्सेसफुल होणार आहे.
अ- अहो, यांना तुम्हाला भेटायचं होतं. या.
निघ निघ.
हाय हॅलो, कशी आहेस तू? मस्त आणि बसला ना, स्माइल होतं. ऍक्शन.
ऍक्च्युली तू ना फोटोजपेक्षा अशी जास्त सुंदर दिसतेस.
संचिता, तू कशी काय आज अचानक इथे?
रेवती आंटी ओकेच ना? अचानक कुठे ग? रुद्राचं लग्न आहे ना, त्याच्या लग्नासाठी आली आहे. डॅड म्हणाले मला पॉसिबल होत नाहीये तर तू जा, मग आले मी.
उगाचच वेळ वाया घालवलास त्या भिकार मेळसोबतच्या लग्नाला.
Okay, bye. Bye. दोनों का टी अलग क्यों है?
एकमेकांकडे लुक, इकडनं शॉट. हा, रेवती आली मध्ये, इकडनं जाणारी बिट्टी दिसली पाहिजे. फोरग्राऊंड बॅकग्राऊंड शिफ्ट, पाठमध्ये बिट्टी, त्यांच्यामध्ये रेवती, शिफ्ट शिफ्ट. त्यानंतर हे दोघांकडे काय जोडी दिसते. त्यानंतर तुम्ही जा तिकडे ना, हो तिकडे तिकडे गेलं. त्यानंतर याला इशारा सुमित आणि मनोरमाला की काम झालंय, काम झालंय. रुद्र गौरी.
चला, फायनली एकदाचं रुद्र आणि गौरीचं लग्न होतंय.
बिट्टी पूर्ण होईल, सोडू नकोस.
पण हे लग्न अडथळा न येता पार पडणार आहे की लग्नात नवीन अडथळे येणार आहेत, हे जाणून घेण्यासाठी बघत रहा Savali hoin sukhachi, सोमवार ते शनिवार रात्री नऊ वाजता फक्त आपल्या सन मराठीवर. आणि अशाच प्रकारची व्हिडिओज, नवनवीन व्लॉग्स बघत राहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथे आल्यानंतर फेस गौरी कर सुंदर पटकन.
हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काय वाटलं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.
नेक्स्ट रुद्र पुढे नेक्स्ट. यावेळी तुला लागेल तेव्हा
आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.
पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये.
Take
तोपर्यंत नमस्कार, bye bye, good night, Shaba खैर.
take last one.